ओ हो हो, आज मी बोले ओ हो हो.
लजीज, काय भारी रिझल्ट,
शिजलंय ना? जे सुगंध सुटलाय किचन मधून जवला आणि दोघांचा कॉम्बिनेशन
एक नंबर, एक नंबर.
कसलं भारी. <laughs>
इसको कहते हैं खाना. आणि इथे बघते तुम्ही मटन पाया बघा काय परफेक्ट शिजलाय. आणि गरम आहे ना भरपूर, आत्ताच काढलाय बस बाहेर. हे बघा,
बघा, जे पहिले मी कधी खाले नाही, पण आता मी किती परफेक्ट बनवते ना.
हा हे जेव्हा असं खाली गल्ला ना का समजा तो एकदम परफेक्ट झाला बघा.
वाव, मस्त तोंडात पाणी आलं माझ्या आताच.
नमस्कार सर्वांना. तर आज मसाला बनवायला गेलो होतो. तुम्ही तर ऐकलंच असणार कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये का लवकरच आपला नवीन मसाला तयार होणार आहे. हे बघा 100 किलो मसाला तयार झालेला आहे. तर ज्याला कोणालाही पाहिजे असेल तर पटापट आमच्याकडनं मसाला ऑर्डर करा. नवीन स्टॉकमध्ये रेडी झालेला आहे. तर आता कसं नवीन नवीन मसाला झालाय तर काय बनवायचा काय बनवायचा, तर खूप दिवसाची इच्छा होती, खूप दिवसाची इच्छा ही होती का मटन पाया खाऊया. तर जाता जाता घरी इथे आपल्या नेहमीच्या दुकानामध्ये आलोय मटन पाया घेण्यासाठी. है मटन पाया? हाँ मटन पाया चाहिए, दे दो ना. अच्छा किती याचा? तर मटन पाया घेतलेला आहे. तर चला पटकन भाजून येऊया. भाजून आणतो. हा ओके, ये ले मटन पाया, पटापट कट कर, मस्त पीस बना. मस्तपैकी आता कटिंग करून घेऊया, साफ करून आणलेले आहेत. हाँ हाँ वो एक रख, एक ही रख, एक ही रख वो. हाँ उसका दो कर. चला मटन पाया पण मस्तपैकी आता कटिंग करून झालेला आहे. मस्त नवीन मसाल्यामध्ये बनवूया. 350 रुपये झाले. चल thank you. आता घरी आलोय मी. हा इथे तुम्ही बघताय स्नेहा लजीज घरगुती आगरी Special Masala 100 किलो. आता याच नवीन मसाल्यामध्ये मस्तपैकी मटन पाया बनवूया. 6:45 वाजले. स्नेहा इथे रेडी झाले.
पूर्ण घर आज सानूने मला एवढी हेल्प केली आहे ना ऑफ कॅमेरा, ते काय मी शूट केलं नाही, पण तिने खूप हेल्प केली.
ओहो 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 ओहो,
तिला काहीतरी पाहिजे म्हणून तिने हेल्प केली. बघा, डील केली.
अच्छा डीलिंग केलीस.
हो, पटकन आता मी रेडी होते, चाय बनवते.
अच्छा तर आता जस्ट मी घरी आलोय, तर पटकन मस्तपैकी आंघोळ करतो, चहा पितो, मग नंतर बनवूया आपण रेसिपी करूया रेसिपी. कारण मटन पाया बघा आपल्या मसाल्यामध्ये कसा बनणार आहे तुम्हाला दाखवतो. काय स्नेहा?
हो,
तर आता माझे आंघोळ वगैरे झालेले, बसलो, मान माझी भरायला लागली आता असते असते, काहीतरी एकदाच करायला लागेल, काहीतरी दुखायला लागले.
म्हणजे डेलीच भरते, नवीन नाही काय,
तर आता आंघोळ वगैरे झाले आणि मस्तपैकी स्नेहाने चहा बनवलाय.
डेलीच.
चला चहा पिऊया.
फ्रेश वाटेल
चहासोबत काही बिस्किट, चिवडा. सानू चिवडा खाते, सानूला चहा नाही आवडत. दूध पिणार मग सानू?
दूध नाही पिणार.
चला या सर्वांनी चहा पियायला.
बिस्किट खाते.
पाया मस्तपैकी वॉश केलेला आहे आणि सानू कशी मटण पाया नाही ना खात, तर तिच्यासाठी जवला बनवते स्नेहा.
हो,
हे बघा, हा मस्तपैकी आता साफ करून घेते.
तिला खूप आवडते जवळा. वाईट
गरम पाण्याने पहिला वॉश करून घेणार, चांगला स्वच्छ साफ होईल मग.
काय सुका सुका बनवते.
सुका सुका बनवते.
जस्ट खजूर खालाय, <laughs> तोंड दुखा लागला. तर आपण आहे ना आता बघा मी इथे कुकर ठेवलाय, वाटण बनवून घेतलाय, खोबरा भाजायला ठेवला इथे साईडला, वाटण बनवायचं म्हणून.
ओके. वाटण आपला हा हिरवा वाटण बनवलेला आहे ना, आणि हा सुका वाटण.
हो हो हो, वाटण बनवायला टोमॅटोज वाला याचा.
ओके.
कुकर गरम झाला आता. आज रॉ करूया आपण, असंच बनवू.
जेवढा आपल्या रेसिपीसाठी हवा आहे तेवढा तेल घेऊया. झाला का तेल टाकून मग?
आता मी खडे मसाले काढते.
ओके
स्टार फूल, एक लवंग टाकलाय, एक तुकडा दालचिनीचा, 3 ते 4 काळी मिरी आणि एक मोठी वेलची, बस.
ओके. थोडंसं तेजपत्ता पण टाकलंय बघा,
चुन्नू चुन्नू. <laughs> तर बघा एकदम फाईन, म्हणजे हे नाही केलं वाटण आपण, थोडासा आता काय बोलतो याला, हो
असं म्हणजे थोडंसं जाड ठेवलंय वाटणला. हा हिरवा वाटण आहे, याच्यामध्ये खोबरा खोबरा बोलते, ओ सॉरी सॉरी, याच्यामध्ये घेतलाय लसूण घेतलाय, आला घेतलाय, मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतली थोडीशी.
<laughs> हो बघा काय सुगंध सुटला लगेच.
मस्त परतून घ्यायचंय ना,
हो, तर इथे आता मी 3 मीडियम साईजचे कांदे करून घेतले चॉप.
गरजेचं नाही तुम्हाला पण चॉप करायचं आहे.
हां, तुम्ही असं कसं पण कट.
चॉपर असला तर कशी मेहनत वाचते आपली, नाहीतर तुम्ही असं कट करता, cut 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 cut. हा, तर कांदा वगैरे टाकलेला आहे.
हो
आता मस्तपैकी गोल्डन ब्राऊन असं करून घ्यायचं आहे कांद्याला ना.
हो,
कलर चेंज झाल्यावरती लगेच तुम्हाला समजेल.
तर आपण मटण पाया आपल्या नवीन मसाल्यामध्ये बनवूया. नेहमीप्रमाणे मसाल्याचा सुगंध घरात पसरलेला आहे आणि कलर बघा.
हो, तर हा मसाला ज्याला कोणालाही हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी Special Masala, आजची तारीख आहे 15, आजचा वार आहे गुरुवार, आजच नवीन तयार झालेला आहे आणि ह्याच नवीन मसाल्यामध्ये
हो, ॲक्च्युली उद्या तयार होणार होता, पण सानवीला आज सुट्टी होती, तर आम्ही आज ते फायदा उचलला.
हा
एक दिवस अगोदरच केला की उद्या थोडासा आपण रिलॅक्स होऊन पॅकिंग करू शकतो.
हा पॅकिंग करू शकतो.
तर आम्ही आजच करून घेतलाय. बघा किती छान कलर आलाय. आता रेसिपीमध्ये तुम्हाला मी दाखवते की कसा बनते ते.
हो, सर्व रेसिपींसाठी फक्त एकच मसाला, स्नेहा लजीज घरगुती आगरी Special मसाला.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
तुमची व्हेज रेसिपी असो नाहीतर नॉन व्हेज रेसिपी असो, सर्व.
हो, एकच नंबर होणार.
हा
घरातले तुम्हाला शेफ म्हणून घोषित करतील.
हा, सानू काही स्टडी करतेस मग?
ड्रॉइंग. ओके,
चला करूया.
हा चालेल.
बघा आता मस्तपैकी आपलं जे आपण कांदा लसूण वगैरे सगळं टाकले ते शिजून झालेलं आहे. स्नेहा लजीज घरगुती आगरी Special Masala 2 चम्मच टाकते.
हा मसाला जर तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला दुसरे कोणत्याही मसाल्याची गरज नाही. हे आम्ही नेहमी व्हिडिओमध्ये सांगतच असतो, कारण तसं बनवलंय आपण मसाला म्हणून आम्ही हे सांगत असतो.
हो हो.
आणि तुम्ही आजपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप साऱ्या अशा रेसिपी बघितल्या असणार. आपण दुसरे कोणते मसाले टाकतच नाही, फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी Special Masala.
आधीचे जुने ब्लॉग बघा, तेव्हा तुम्ही बघाल की मी कितीतरी मसाले यूज करायचे रेसिपीमध्ये.
हो बरोबर.
पण जेव्हापासून आपण स्वतःचा मसाला ब्रँड केला आहे तेव्हापासून फक्त मी माझाच मसाला यूज करते.
हा
का? जेणेकरून तुम्हाला विश्वास बसला पाहिजे की आम्ही पण डे टू डे लाईफमध्ये आमचाच मसाला यूज करतो, दुसरा कुठलाही मसाला यूज करत नाही.
बरोबर.
कारण विश्वास, ट्रान्सपरन्सी खूप जास्त गरजेची आहे.
हा
तुम्हाला नेहमी आम्ही दाखवत असतो आमच्याच मसाल्यामध्ये.
तर आता हळद टाकलेली आहे थोडीशी आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
मीठ.
हे बघा, बस संपला काम तमाम रेसिपीचा. आता आता याच मसाल्यामध्ये बघा तुम्ही रिझल्ट कसा येणार आहे.
हो. <laughs> आम्ही आज एवढं काम केलं दिवसभर, म्हणजे पूर्ण दिवस गेला आमचा सगळं घरातलं काम बिम करून, तरी पण बघा आम्ही रेसिपी शूट करतोय.
हा
का? झटपट होते ना, आता काही वेट जास्त करायची गरजच नाहीये.
मग तेच ना, कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही फक्त यूट्यूबवरती सर्च करा नाहीतर गुगलवरती सर्च करा मटन पाया, एकदम टेस्टी आणि लजीज mutton paya recipe कशी बनवायची, तुम्हाला रेसिपी मिळेल. पण त्याच्यामध्ये हजार म्हणजे हजार एक एक्झाम्पल देते, म्हणजे 7 ते 8 मसाले तुम्हाला टाकायला सांगणारच, पण आपला मसाला घेताय तर तुम्हाला फक्त ना फक्त एकच मसाला टाकायचा आहे.
हो हो
ते 7-8 मसाल्याचा झंझटच आपल्याला सोडायचा आहे.
बरोबर.
का तेवढा खर्च करायचा जर एक मसाल्यामध्ये सर्व रेसिपी बनतात तर, बरोबर का नाही?
आणि तुम्ही वेगवेगळे मसाले आणतात ते बघा किती खर्च पण जास्त होतोय.
हा
कारण तुम्ही धना पावडर घ्यायला जावा ब्रँड चांगले ब्रँडचा, काश्मीरी मिरची असते, मग खूप लोक बेडगी मिरची पावडर यूज करतात, धना पावडर, जिरा पावडर, खूप सारे म्हणजे मसाले, गरम मसाला पावडर, चिकन मटाणा, अलग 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 घ्या आणि टोटल करा की तुमच्या महिन्याचे मसाल्याचे प्राइस किती होते.
बरोबर. हो मग बरोबर बोललीस. हेच ना, किती होते. हा
आणि आपण तर एकदम रिझनेबल प्राइसमध्ये देतोय, तरी पण 2 किलोवरती आम्ही कोळंबी पापड फ्री देतोय. सध्या आउट ऑफ स्टॉक आहेत आपले कोळंबी पापड, पण जेव्हा रेडी होणार तेव्हा 2 किलोवरती आपण आणि एंडिंग पर्यंतच देणार ती लास्ट.
बघा पटतंय की नाही?
आणि आज एक त्यांनी इतकी सुंदर कमेंट केली, आम्ही ते स्टेटस अपडेट केलंय ना ताईंचा, खूप सुंदर म्हणजे आम्हाला एक मेसेज केलाय मसाल्याबद्दल, खूप सुंदर फीडबॅक दिला.
हा
खरंच आम्ही स्वतःला खूप बोलतात ना लक्की फील करतो की इतके चांगले चांगले आम्हाला रिव्ह्यूज मिळतात, फीडबॅक मिळतात, जेणेकरून आम्हाला कळतं की यार आपण काहीतरी किती भारी काम करतोय, इतके लोकांचं प्रेम.
हा ऍक्च्युली ताईकडे मसाला असून सुद्धा, त्यांचा घरगुती मसाला असून सुद्धा ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला.
आपला मसाला टेस्ट करण्यासाठी, कारण आपल्या व्हिडिओज खूप वर्षापासून बघतात ताई आणि त्यांची इच्छा होती का मी तुमचा मसाला एकदा तरी यूज करेल.
हो, यूज करेल, बरोबर
आणि ताईने आपल्याकडनं अर्धा अर्धा किलो मसाला ऑर्डर केला. त्यांच्याकडे शिल्लक त्यांचा मसाला 2 किलो होता, तरी पण आपला मसाला ऑर्डर केला आणि त्या मसाल्यामध्ये रेसिपी बनवली आणि फीडबॅक दिला.
आहे. हो,
खरं सांगू बोलते अश्विन आणि स्नेहा, तुमचा मसाला एवढा भारी आहे ना का माझ्या सासूचे बोलले ना,
खूप सुंदर फीडबॅक. सासू आई दोघीही इतके एक्सपिरियन्स असून सुद्धा आज पण तेवढा टेस्टी मसाला बनवला नाही. काय मोठेपणा नाही आम्ही आमचं सांगत, पण ताईने इतकी सुंदर फीडबॅक दिली जे आम्हाला खूप बोलतो ना फील टच झाली आमच्या मनाला.
फीडबॅक सांगतोय आम्ही. हा हा
तर thank you, तुम्ही इतका प्रेम दाखवतात आणि खरंच खूप यावर्षी आमचे मसाल्याला, आपले मसाल्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतो, आम्हाला खूप बरं वाटते.
Thank you.
आणि तुम्ही जे ब्लेसिंग आमच्या मागे देतात ना, खरंच असं वाटते की आम्ही किती भारी काम केलंय यूट्यूब चॅनल ओपन करून, मसाला स्टार्ट करून, जेणेकरून एवढे आम्हाला होतं ना ब्लेसिंग मिळतात तुमच्याकडून.
मग हा, हे सर्व तुमचा सपोर्ट आहे, महाकाल बाबांची कृपा आहे, प्रसाद दादाचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे हे सर्व शक्य होते.
हो, सगळे शक्य आहे. हो,
तर चला आता बघा मस्तपैकी मसाले शिजलेले आहेत बोलता बोलता, आणि स्नेहा आता मटण पाया टाकते मस्त स्वच्छ साफ करून.
जे ऑलरेडी आहे स्वच्छ केलेले.
हा, सर्व आपण ऍड करूया आता मटण पाया.
हो,
मटण पाया ही रेसिपी आहे ना, तुम्ही जर प्रॉपरली जर तुम्ही गुगलवरती बोला, युट्यूबवरती सर्च केलं ना, भरपूर वेळ लागतोय बनायला ना.
एक सेकंड हा. हो हो, 40-45 मिनिटं आरामात लागणार आता आपल्याला.
हा, तर आता सर्व मटण पाया आपण टाकलेले आहेत. मग त्यानंतर Sneha ने पाणी गरम करत ठेवलेलं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे ना.
गरम करायला ठेव. हो, मिक्स करून घेऊया.
ओके, आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मटण पायाला आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि शरीरासाठी खूप चांगले असतात ना मटण पाया.
खूप बेनिफिट आहे, हेल्थ बेनिफिट खूप सारे आहेत.
हा,
आता आपण सांगत नाही बसणार, तुम्ही गुगल पण करू शकता, कारण खूप कमेंट करा.
नाहीतरी पण तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, बरोबर ना.
हो, खूप सारे बेनिफिट आहे. हो,
हा, हे बघा चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत मटण पाया. आता वाटण ऍड करते. या वाटणमध्ये काय काय घेतलंय स्नेहा एकदा सांग.
भाजलेला खोबरा आणि एक टोमॅटो घेतलाय मोठे साईजचा, बस.
हा, टोमॅटो भाजलेला होता का असंच होता?
नाही, साधाच होता, प्लेन.
म्हणजे खोबरा फक्त भाजलेला आहे.
हो,
ओके, बस दोन्हींचाच फक्त हा वाटण बनवलेला आहे, भाजलेला खोबरा आणि टोमॅटो घेतलाय प्लेनवाला. आणि आता वाटणला पण मस्तपैकी आपण मटण पायामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला खरं सांगतो, रेसिपी बनायच्या अगोदर सांगतो, ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल भरपूर.
जर खात असाल तर.
हा, खात असेल तर.
हां, कारण कसं आहे, खूप लोक नाही खात आणि आपण खूप लोक खातात. मी लग्न अगोदर कधीच खाल्ला नव्हता. आता मला वाटतं आपलं यूट्यूब चॅनल स्टार्ट होऊन आता 4 वर्ष नंतर, म्हणजे आता 1-2 वर्ष झाले तेव्हाच मी पण पाया खायला लागली, कारण की प्रसाद दादाने मला खूप सारे हेल्थ बेनिफिट याचे सांगितले.
बरोबर. हा,
मला कळालं की अरे बाबा हा इतके बेनिफिट आहे तर खाऊ शकतो ना, आता हे खातात तर मी पण खाऊ शकते, इझी आहे ना.
मग तेच ना.
<laughs> असं आहे.
<laughs> तर मस्तपैकी आता मटण पाया पण मसाल्यांमध्ये आणि वाटणमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत Sneha ने.
हो, गरम पाणी झालं की ॲड करू.
ओके
तर बघा इथे पाणी ॲड करते मी, सगळं टाकूया, तर ते आटून आटून कमी होईल ना, मग नंतर
ओके, आता काय करायचं, पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया, एकदम चांगल्या प्रकारे.
मिक्स करून.
हे बघा मस्तपैकी आता मिक्स झालेलं आहे.
तर आता मी झाकण लावते, एक सीटी देऊया आणि मग एकदम लो करूया, एकदम स्लो गॅस, आणि कमीत कमी 45 मिनिटं शिजून घ्यायचा.
45, मग 45 मिनिटामध्ये जेवढ्या सिट्या होतील तेवढ्या.
हो हो हो.
ओके, तोपर्यंत काय जवला बनवून घेते.
सानूसाठी जवला बनवते.
ओके, तर आता मटण पाया बनतोय आणि थोडंसं आपल्या जवळ आता टाईम भेटलाय. टाईम म्हणजे आहे ना
हो, अजून 20 मिनिटं आहेत.
तर तोपर्यंत मी काय करतो, आता मसाल्याच्या ऑर्डर घेतोय, कारण मसाल्याच्या ऑर्डर भरपूर आहेत ना.
हो
मसाला तयार व्हायच्या अगोदरच 25 किलो बुक झालेला आहे आणि आणखीन भरपूर सारे मेसेज आलेत. तर चला आता थोडा आपल्याला टाईम भेटलाय तर 20 मिनिटं आपण मस्तपैकी आपल्या बिझनेस नंबरला देऊया, म्हणजेच ऑर्डर घेऊया.
हो. ओ हो हो हो, आज मी बोले ओ हो हो, शिजलंय ना, जे सुगंध सुटलाय किचन मधून जवला आणि दोघांचा कॉम्बिनेशन.
लजीज, काय भारी रिझल्ट, एक नंबर, एक नंबर जवला.
चला एकदम सिम्पल जवला बनवलाय मी,
ओ my God,
मस्त सुगंध सुटलाय सगळं, कसला भारी.
इसको कहते हैं खाना, असली खाना.
<laughs> बघा ना किती भारी.
एक मसाला पण काम 25.
अरे वा, बघा ना काय सुंदर रेसिपी झाली आपली.
सानू बघ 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 पाया बघ, मटन पाया पण बघ.
सानूची मस्त जवला, तिला नाही आवडत, ती जवला खाणार आहे.
सानूला ती जवला खाणार. ओके,
कसं दिसतं सानू?
भारी दिसतंय.
तिखट कमी केलाय तिला, जास्त तिखट नको म्हणून.
भारीच आहे ना.
ठीक आहे.
तर चला आता मस्तपैकी मटन पाया झालेला आहे, कोथिंबीर टाकूया.
कोथिंबीर होती ती सगळी संपलेली आहे, आता असंच खाऊया, कारण ऑलरेडी वाटणमध्ये टाकलेलं आहे ना मी.
संपलेली आहे का? चालेल. ओ हो ओ हो हो ओ हो, ओके
मस्त. ओके, थोडासा हे करून घेते मी, हा पटकन 5 मिनिटं झालेलंच ऑलरेडी, पण
चालेल.
हे
ओके,
थोडं सुकून घेते.
घ्या तुमच्यासाठी.
इथे बघा 2 मिनिटं मी हे केलं गॅस ऑन. इथे बघा धीर नाहीये यांना, बघा
एवढा भारी झाला आणि एवढा सुगंध येते ना भारी, तर कसं काय मी धीर घेणार.
बघा खाऊन दाखव. चला आता या, इतकं गरम, ओ my God, काय झालं? अरे सांगा इथे.
एवढा भारी झालाय ना भाई, याला बोलतात पाया.
मला वाटलं स्वप्नामध्ये खूप हे झाले की काय खाता खाता.
एक नंबर,
इथे सानू पण जवला उचलून खाते. सानू डिशमध्ये खायचं बघ पप्पा, आता तिला बोललं तर ती बोले पप्पा पण खातात.
एक नंबर. अजून किती टाइम लागेल?
2 मिनिटं बस.
हड्डी तुटते बघा,
अरे हा इझी, मस्त. चला जेवूया, जेवूया सानू.
एकदम परफेक्ट. चला जेवूया.
सानू खुश आज.
तू खाणार? तर या सर्वांनी जेवायला. सानूला आवडते जवला, सानू खाणार स्पेशल आज जवला भाकरी. ओके, हा जवल्याचा पण काही सुगंध आलाय ना भारी.
तुम्हाला पण देते.
हा एकच नंबर सुका जवला.
किती टेस्ट, सुगंध पसरलाय ना, टेस्टी पण असणारच.
हा वा.
मम्माला बघा शिकवताय मी कसं खायचं हे.
अच्छा
मी खाते ना, मी खाईन.
पण सांगते बघा मम्मा, कधी कधी आवडत नाही.
अच्छा.
बघा मम्मा, असं एक एक नसतं घ्यायचं असतं, असं म्हणजे भरपूर घ्यायचं तर म्हणजे ज्युसी लागेल तुम्हाला.
भरपूर सारं घ्यायचं.
हो बरोबर.
अच्छा ठीक आहे, चालेल.
ओ हो ओ हो,
ओके, तुम्हालाच खायचं आहे या
एक नंबर. इसको कहते खाना. बघा डिश बघा, काय भारी डिश आहे, अप्रतिम एकदम. स्नेहा पण खाणार आज पाया, मटन पाया.
पाया, मटन पाया. पहिले नव्हते आवडत मला.
सुगंध कसला भारी सुटलाय ना.
हो, आज एकदम बोल एकदमच भारी झालंय. मला माहिती आहे, कारण आपण खूप दिवसातून, म्हणजे महिना वर्ष झालंय.
हा वर्ष वाला असेल ना.
हा, जून मध्ये का जुलैमध्ये बनवलं मला आज तेव्हा बनवायचे कंटिन्यू ना.
आपण ऑर्डर बिर्डर घ्यायचो तेव्हा बनवायचो.
चालेल.
बघा, चला या जेवायला. बाबा बा, काय भारी बनलंय आज, एक नंबर. तुम्हाला पहिला मटन पाया दाखवते. ॲक्च्युली गरम आहे, आपण जवला खाऊया. कशावरती बनवलंय ह्यो?
काय कांदा, टोमॅटो, मिरची, आपला मसाला बस.
जाऊ ऑथेंटिक टेस्ट लागते एकदम.
हा ना, सुक त्याला पाणी नाही टाकलं ना अजिबात म्हणून.
छान. पाणी नाही टाकलं का?
नाही.
आणि इथे बघते तुम्ही मटन पाया बघा, काय परफेक्ट शिजलाय. आणि गरम आहे ना भरपूर, आत्ताच काढलंय बस बाहेर. हे बघा.
बघा, जे पहिले मी कधी खाले नाही, पण आता मी किती परफेक्ट बनवते ना.
हा, हे जेव्हा असं खाली गळला ना का समजा तो एकदम परफेक्ट झाला बघा.
वाव, मस्त तोंडात पाणी आलं माझ्या आताच.
तर आता ही आपण हड्डी साईडला ठेवूया, भाकरीसोबत खाऊया, कारण मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं कसं झालंय ते. या जेवायला. हा हा हा, का नाही एवढ्या लोकांना आवडेल, जे कोणी बनवतात आणि खातात, एकदम अप्रतिम. मटण पायाची ना जास्त फरमाईश ना इथे पण असते आपल्या पंजाबमध्ये. पंजाबी लोक पण भरपूर खातात त्यांचे.
खोरडे बोलतात ते, खोरडे.
आपण जसं नाश्त्याला कांदा पोहा खातो तसं त्यांच्या इथे असतंय असं.
नाश्त्याला सूप.
हा, म्हणजे असं बनवून देतं. मी किती वेळा तरी असं ब्लॉग मध्ये बघितलंय.
अरे वा. हा हा हा, ते आपण बघतो फूड ब्लॉगर असतात ते ना, स्ट्रीट फूड असते त्यांचा.
हा हा, ते त्यांच्या इथे नाश्त्यामध्ये असतंय.
हा,
चला आता मस्त मी ग्रेव्ही टेस्ट करूया. बघा किती मस्तपैकी असं झालं, एकदम थिक आणि पूर्ण पायांचा जो बोलतात ना ते flavour, Taste, aroma त्याच्यामध्ये उतरलाय.
flavour, taste, aroma.
एकदम लजीज, एक नंबर. बघितलं ना, जास्त मसाले आम्ही टाकलेले नाही, फक्त स्नेहा लजीज मसाला बस एवढंच.
आपला स्नेहा लजीज मसाला आणि हळद बस.
बघ ना खाऊन.
आणि इतकी सुंदर आणि कलरफुल आपली रेसिपी झाली. कलरफुल म्हणजे कलर छान आलाय.
बरोबर.
पहिले मी जवला खाणार कारण सानूनी मला घेतलेला भरवायला. वाव,
ऑथेंटिक एकदम ना.
थालीमध्ये असे बघा खूप सारे जागेवरती सेम तसा टेस्ट आला.
हो, ग्रेव्ही सोबत खातं का? कारण गरम पण भरपूर आहे ना. कारण मी कसं गरम बिरम बिंदास खाते ना, मला मस्त आहे ना टेस्ट.
वाव,
मटन पायाचं हे बघा कसं बाहेर निघालं आता. हे जेव्हा बाहेर निघालं ना, हे बघा, हे जेव्हा सोडलं ना अड्डे का समजायचं मटन पाया तुमचा एकदम परफेक्ट शिजलेला आहे.
परफेक्ट शिजलं.
कसं आहे?
वाव, एकदम टेस्टी.
छान ना?
तांदूळ संपला मग एक भाकरी राईस देते थांबा.
आणि संपला सानूचा. हा, आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आज 100 किलो मसाला तयार झालेला आहे, त्याच मसाल्यामध्ये मटन पाया बनवलेला आहे. तर ही रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो हो,
आणि ट्राय तर बनतंय, ट्राय नक्कीच करा.
जे कोण खात असेल मटन पाया ते नक्कीच ट्राय करा. आणि जर तुमच्याकडे स्नेहा लजीज मसाला तर 100% करा. मी बोलते ही रेसिपी तुम्हाला एक नंबर म्हणजे इतकी चांगली वाटणार ना, तुम्हाला असं वाटेल कुठेतरी तुम्ही ना ऑथेंटिक आगरी कोळी लोकांचे जे हल्दीमध्ये जे जेवण असतं ना मटणाचा, सेम तशी ग्रेव्ही लागणार आहे.
हा
आणि पायाचा तर टेस्ट लाजवाब आहे, एकच नंबर आहे.
हो. तर चला आता आपण ब्लॉगला या एंड करूया. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.